खंड पडलेला होता खंड जरी पडला असला तरी असं वाटत वर्ग असून टेक्नॉलॉजी सर्वभोस्थानी शिक्षक बंधू यांनी बघितली तर आजचा जो माझ्याकडे जो विषय दिलेला आहे तो आहे की आपण थोडसोपण करायचं आहे बरोबर म्हणजे काल जो विषय झालेला आहे त्या विषयाबद्दल आपल्याला थोडीशी माहिती सांगायची तर मी असं आपण करू शकतो याच्या आधी पण आपण केलेला आहे की मी एक गावकरी बनतो एखादा आपल्यापैकी तुम्ही शिक्षक म्हणायचा की ज्याला जो कंटेंट आठवतोय कालचा आपण दोघांमध्ये प्रश्न म्हणू शकूया पाच मिनिटाची त्याच्यामध्ये आपला कंटेंट ऑटोमॅटिक काय सादर होते तर मला एक शिक्षक पाहिजे की ज्याला तो कालचा कंटेंट आठवतो तुम्ही शाळा वरते नाही तुम्ही कारण तुम्ही गुरुजी आम्ही गुरु मानतो आणि तुमची भरते काय करतात आता काय काय म्हणजे काय शिकवलं आम्हाला विचारलं जातं आम्हाला पुस्तकं दिली जातात आणि त्या पुस्तकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत वाढ होण्यासाठी जे नवोपक्रम बनवायचे आहेत नवोपक्रमशील शिक्षक घडवण्याचं काम त्या प्रशिक्षणामध्ये होत आहे गुरुजीचे पण गुरुजी राहतात मग तुमचे गुरुजी कोण होते काल आमचे गुरुजी आहेत दोन आमच्याकडे प्रशिक्षण सुलभक आहेत त्या सुलभकांना आम्हाला या पूर्ण पाच दिवसामध्ये जो बदल झालेला आहे राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस त्या दोन हजार वीस मध्ये आपल्या अभ्यासक्रमामध्ये मध्ये आणि पाठ्यपुस्तकामध्ये जे जे बदल झालेले आहेत ते सगळे बदल सविस्तर आपल्याला सांगितले आणि ते बदल आपल्याला मुलांमध्ये घडवायचे आहे आणि पत्ती मुलांची साध्य करायची आहे त्याचं आम्हाला लक्ष दिलेलं आहे खूप मोठं ते लक्ष साध्य करण्यासाठी आमचाही आमदार चालू आहे

आणि साहेब लोक पण त्रेस करणं बोलते कोण वेळेवर आला कोणी बरं विषय म्हणजे आम्ही मग जशी मुलाची घेतो ना तुमची हजेरी होते कोणाची सई बाकी आहे मग त्याला बोलवा ऑफिसला त्याला काम आणि येतो जाऊ द्या आता आपण ग्रामपंचायतला एक वर्षापासून म्हणतोय की हा मला कॅमेरा पण सुद्धा कॅमेरा तिथे ऑलरेडी कॅमेरा एक्सेस आहे कोण कुठे भेटतोय कोण कुठे जातोय सगळं लक्ष अधिकाऱ्यांनी इतकं स्ट्रेट चालू आहे बरं आणि पहिला तास कोणता होता म्हणून पहिला तास आमचा कालचा होता नवीन विषय घटक आलेला आहे का शाळा समजूती ऑनलाईन म्हणायचो त्याला बुद्धायचो आपल्या शाळेला जास्तीत जास्त ठिका बी श्रेणी ठिकाणी श्रेणीचा अभ्यास त्यासाठी मग आपल्याला शाळा ठेवून कराव लागेल कायभूत सुविधा आहे अभ्यासक्रम अध्यात आपल्याला बदल करावा लागणार आहे विद्यार्थ्यांच्या बदल करावा लागणार

एकंदरीत <ंगे> भरते बोडग्या आणि का गुरुजी मग तुम्हाला पण असं आम्ही जर आमचं बर्ग जर उशीर आलं किंवा त्या दिवशी नसलं तर गुरुजी शिक्षा देतात किंवा रागवतात तर मग तसं तुम्हाला पण ये

आपल्याला लोक भेटतात काही आपल्याला आमच्याकडे बघायला आपण पोहच्या बँकिंग तसे ते आपल्याला देताना कारण ते आपण लिहाव लागतो नोट लिहावे लागतात मला त्याचे गृहपाठे परत वाचना अहवाल घ्यावा लागतो सगळं जसं शाळा आहे तसंच काहीच बदल नाही मला वाटत होत म्हणजे दगोजीचा दिवस काहीतरी आठवण

किंवा सर कुठे फिरायला गेले आता पाच दिवस एक सर गायब आहे पाच दिवस दुसरा गायब आहे तिसरा तिसरा पाच दिवस तिसरा गायन आहे नाही आता ना आता असं मी गावात गेलो मी अगोदर जे बी आमच्या जवळचे पालक लोक आहे सगळे गावकरी मित्र मंडळी घरी सगळ्यांना सांगणार नाही आणि बाबा गुरुजी आवडते मी या सांगा Asalnya di kampung malam. Nih, jauh jauh dengan apa-apa pun juga. Bukan jauh jauh